हे हाय हाय मोठा आहे.
मोठा आहे मोठा, इकडे आण शबास, आण आण, मस्तच रे.
हान हान हान, जबरदस्त. नीट टाक नीट टाक.
तुझ्यात पण भेटली.
चार झाल्या पण पटकन. नमस्कार मित्रांनो, नवीन एका व्हिडिओमध्ये सर्वांचे स्वागत. मित्रांनो आज आपण आलेलो विंडी टाकायला कुर्ल्याच्या. बघूया आज आपल्याला किती कुर्ल्या भेटतात. नील आहे माझ्यासोबत. नील आतडी वगैरे घेऊन आला आहे कोंबडीची आणि विंडी टाकल्यात आता, मी यायच्या आधीच टाकल्यात. तर बघूया आता किती भेटतात ते आपल्याला. खूप मजा येणार आहे. छोट्या छोट्या भेटतात कुर्ल्या पण मस्त असतात, भरीव एकदम. निहाल काय म्हणतोस, तिकडे काय आहे का बाहेर?
ना
निहाल पण तिकडे मासे बघून आला पण काय अजून दिसलं नाही त्याला. तर बघूया.
मला बासच
नीलला इकडे भेटली पण आहे कुर्ली, साईज आहे बऱ्यापैकी आहे. बघू. मी यायच्या आधी मित्रांनो दोन भेटल्या होत्या बारक्या आणि ही एक आता भेटली, ते तीन झाल्या आहेत. पटापट भेटत आहेत, बघूया आता किती भेटतात त्या अजून. नीलचा हा रोजचाच काम झाला आहे ना नील?
हे काका वानला पाहिजे होता.
वान वान नंतर लावूया पुढच्या रविवारी.
बस शेरवे ते बस हो.
खय होते
त्याला कांदा टाकला, मी खाली बस दबला सगळा.
मग.
तू एवढा कालबुंडा टाकला फक्त.
नीट टाक नीट टाक.
तुझ्यात पण भेटली.
चार झाल्या पण पटकन. दुर्वेश भेटली, दुर्वेशला पण इकडे भेटले. दुर्वेश दाखव, मस्त बारके आहे, पटापट भेटतायत रे.
उद्या
धर, धर, बादली धर इकडे.
चल तिकडे पुढे बघूया.
धर इकडे.
काय आडस आहे, थांब थांब थांब. मस्त आहे रे, भरीव आहे
बाई भेटली,
उघड, उघड.
बाई भेटली,
मस्त.
लाल लाल बाई आत पकड.
जाऊया
अरे बाबा, मला उद्या वाजता काय घंटा भेटणार नाही, उद्या जातो
का भेटेल उद्या तुझ पण. ते या साईडला बघतोय नील, इकडे एक टाकलंय नाही नाही याच्यामध्ये काय नाही. किती वेळा उचललं, लगेच उचललं की काय?
हा.
आता मित्रांनो थांबूया पाच दहा मिनटं, कारण आत्ताच आपण चेक केलं आहे सगळ्या. थोड्या वेळानं जाऊया दहा एक मिनिटाने, बघूया काय भेटतंय काय. दुर्वेश काय अजून टाकतोयस आहे?
हम्म.
दुर्वेश अजून टाकतोच आहे विंडी. मजबूत रे, पंख बिंक लावला नाही चांगले कोंबडीचे.
बाली
ती आली आली, दुर्वेशला भेटले इकडे लगेच, पळते पटापट. पकड. अरे अरे
ए होल आहे विंडीज,
आता पळाली असती.
विंडीज मोठं होल आहे.
हे पिशवी उघड त्याची नील, ती बघ ती बघ.
अरे
दुर्वेश नीट पकड,
दुर्वेशा मिळाली एक, दुर्वेशाच एक मिळाली.
दुर्वेश घाबरू नको, नीट पकड.
हं.
हां चावा ना खाशील कुर्ली.
दुर्वेशच्या पण दोन झाल्या आहेत. हा दुर्वेश खुश. तर परत टाकून ठेवतो इकडे. थोडा वेळ वाट बघूया आता, नंतर परत बघूया आता मग चेक करून. मित्रांनो इकडे बघतोय आता, काय नाही.
मी आलो, चल बाय बाय. मी तिकडची
निहाल चाललाय मावशीकडे म्हाराई काढायला. तिकडे पण आपण एक दिवस जाऊ, म्हाराई बघू गावकडीत, त्याचा पण एक व्हिडिओ बनवू आपण. दुर्वेश काय करतोय बघूया तिकडे, काय भेटतंय काय त्याला. टाकलं काय विंडी सगळे? काय ते कुर्ले नीट ठेवा, जातील त्या पिशवीत ना.
बघू जातोय तू विंडी. लो झाडू एवढं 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 डेंगू एवढी एवढी
मित्रांनो एक दिसलाय नीलला, विंडीत जात आहे म्हणते. ए थांब, मागेच थांब आधी, जाऊ दे आधी विंडीत. मोठा आहे ना
कवडू डेंगू हा.
मग ये तू घरी बोलवतं.
एवढं एवढं
हे थांब मागे थांब, जाऊ दे आधी विंडीत.
गेला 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 गेला.
गेला. अरे पलवला पलवला
हा हड, मला बांधला नव्हता नीट.
टिबू टिबू तिकडे नेला मोठ्या कुठलं टिबू झालीत नेलं परत टाकू.
हा परत टाकून ठेव.
अरे झालीत नेला तिकडे.
हां हां तो काढ. हां मग चल, किती झाले? पाच सहा झाले हो ना. परत टाकून ठेव.
दुर्वेश मोठा होता.
मग दुर्वेश अरे ते बांधलेलं नव्हतं नीट म्हणून हिला जेवण केला लागतात ते.
दुर्वेशने गेम केला आणि दुर्वेश
हे हाय हाय मोठा आहे.
मोठा आहे मोठा इकडे आण शाबास आण आण मस्तच रे.
हा हा ना जबरदस्त. बांधलं नव्हतं ना? नाही. ये ये ये.
हा मोठा आहे शाबास.
दुर्वेशला जबरदस्त भेटला एकदम.
अजून एक होता बाप येऊ तो मोठो बाहेर ना खाय तू तो वाटत.
अजून एक होता, दोन होती. होय होय, कडेला वाढला होता बघ एकदम. ये ये वरती ये सावकाश
थांब विंड इकडे आधी.
ये.
थांब
हां पूर्ण भरीव आहे हा. हे बघा पाठची बाजू बघा त्याची खालची.
ए थांब जाय जाय
नाही बसलाय बसलाय ते.
थांब तिकडे नाही. ए थांब वडू नको.
पकड पकड, पडू नको थांब. पकड आधी साईडने. अरे ही काढ ना रस्सी काढ आधी. हे हे इकडनं पकडलायस ना ते.
थांब थांब चावत झाली.
हां तिकडनं काढ, नीट पकड ना आधी. दाखव जरा मग बा खा पाठची बाजू दाखव दाखव. बघा पाठीमागे बघा, ही भरीव आहे, हे दिसतंय ना कवच. मस्त. दुर्वेशने तीन झाल्या आहेत दुर् दुर्वेशच्या.
दुर्वेशची एक मोठी झाली.
खुश. एक मगाशी भेटती ना मोठी, ती भारीच काम झालं असतं. हे नीट ठेव, बाहेर पडत दगड काय तो. थंय लगेच नाही येणार ती, वेळ लागत.
पण ह्याच्या एवढीच होती आता गेली ती विंडीत ना.
हो चल त्या साईडला बघूया ना. तर परत जाऊया मित्रांनो त्या साईडला, तिकडे टाकले तिकडे बघूया आलेत काय.
तर इकडे बघतोय परत उचलून, इकडे काय आहे का.
हा तीन नाही दोन
आणि इकडे पण आहे मित्रांनो, दो दोन आहेत, दोन एका ह्याच्यात दोन. दाखव दाखव, पडली पडली, पकड ती, पकड आधी.
एक पडली.
हां आहे ती पकड आधी.
तू हेच धर.
हां ही आहे,
झाकण उघड.
दाखव उघड, टाक पहिले आतमध्ये. काय पकडला. तर मित्रांनो एका विंडीत दोन आले आहेत, बारके आहेत. चिखल पण टाकलं वांद्रा त्याच्यात.
मरू दे. हाय.
हाय हाय घे, बरं आहेत रे, बारके आहेत पण भेटतायत पटापट. डेढ़ सौ का माल, डेढ़ सौ का माल. अवकाश. ही एक भेटली दुर्वेशा बारकी लगेच. एकच डेंगू आहे तेच.
हम्म.
घे दुर्वेश, उघड पिशवी. आता पटापट भेटतायत रे, मस्तच.
एक डेंगू घालून खायचे तरी कुठले
एक गाल्ला नसेल होय. हा घे,
आला.
आला आला,
चल.
मस्त आहे. हा हीच मागाशी गेली होती ती.
हा धरतो ते.
हम्म, जाऊ चल,
बघ चांगली साईज आहे.
चांगलेच आहे, मजबूत,
लाव.
जबरदस्त. मगाशी गेली होती हीच. टाकून ठेव परत, पहिली सुरुवातीस.
काय दोन आहेत बारके.
बारकी एक घे, बारकी एक सोडून दे, एकदम बारकी पण घेऊन ते.
एक घेतो. तुला आवाज येतो
हां ते एका डेंगावर घे. काय मला मारशील तेस.
नाही मारत. दुसरी खया
ती गेली, चल जाऊ दे.
झाकण उघड.
हे झाकण उघड. स्मॉल साईज, भरीच भर, चल टाकून ठेव.
हं?
भरीच भर झाली. तुला जुलै महिना चालू आहे, फार ऊन आहे. काय दुर्वेशला भेटले परत एक.
दोन मिळालेले घालवलं मी पिशवी धर रे.
हां दुर्वेश एक फोटो काढूया, स्माईल प्लीज. दाखव,
दे
भेटले बऱ्यापैकी. चल
धर, हा धर. पकड के दिखाता हूँ.
धर धर, बारके आहे बारके, बस झाले तेवढेच.
एक मोठी आहे.
हम्म, दुर्वेशने मस्त काम केलं नाही. तिथे मारे खवंतस की.
उकळी आली.
मित्रांनो आजचे झाले आहेत आपले विंडी टाकून, सगळं आवरतोय आता, विंडी वगैरे काढल्या आहेत. दुर्वेशला किती, दुर्वेश किती भेटले? पाच की सहा भेटले ना?
हम्म, सात भेटले.
सात. दुर्वेशला सात भेटले आणि नीलला इकडे भेटले आहेत. हे बघा नील किती आहेत हे? आठ नऊ आहेत ना? होय, नऊ दहा तरी आहेत, म्हणजे दीडशे दोनशे रुपयाचे आहेत मस्तपैकी. तर मित्रांनो आज आपले कुर्ले पकडून झाले आहेत आणि आता आपण घरी जातो आहे. तर दोघांनी मस्त काम केलं आज, दोघांना पण चांगले कुर्ले भेटले आहेत. आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय.